काय तुझं लग्न जमेना आहे? अरे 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 अरे, बायकोशी बोलतो आणि तुला कळवतो. हां हां.
काय रे, कोणाच्या लग्नाबद्दल बोलत होता एवढं?
अगं माझा मित्र श्री नाही का, चांगला इंजिनियर आहे, वेल सेटल आहे, तरी त्याचं लग्न जमेना आहे. समोरच्याकडनं चांगला रिस्पॉन्स पण नाही आणि आला तरी नकारच यायलाय, दुनियाचं टेन्शन यायलाय त्याला.
अरे एवढंच ना, आपल्यासाठी आहे ना MarathaLaginsarai.com.
म्हणजे?
Maratha Lagin Sarai ही एक ट्रस्टेड मॅट्रिमोनी साईट आहे जी फक्त मराठा समाजातील उच्च शिक्षित वधूवरांसाठीच आहे. या ॲपवरून तुम्ही तुम्हाला हव्या त्या शहरातील किंवा जिल्ह्यातील 100% व्हेरीफाईड असणारी मराठा स्थळे शोधू शकता.
आणि समज त्या ॲपवरनं मला रिस्पॉन्स नाही आला तर?
अरे जर त्यांच्याकडून 3 महिन्यात काहीच रिस्पॉन्स नाही आला तर मराठा लगीन सराईची टीम मध्यस्थी करून आपल्याला रिस्पॉन्स का येत नाहीत किंवा सतत नकारच का येतात याची कारणे शोधून आपल्याशी चर्चा करतात. आणि एवढंच नाही तर लवकर लग्न जमण्यासाठी योग्य ते मार्गदर्शन सुद्धा करतात.
अरे वा, एवढी भारी सेवा देणारी मॅट्रिमनी मी कधीच पाहिली नाही.
अरे हो, म्हणूनच गेल्या 10 वर्षात मुंबई, पुणे आणि महाराष्ट्रातील हजारो मराठा वधूवरांची लग्न ही मराठा लगीन सराईमधूनच जमली आहेत.
आत्ताच मी मराठा लगीन सराईचा ॲप डाउनलोड करतो आणि रजिस्टर करतो.
काय म्हणलास?
अगं श्रीसाठी, त्याला तर कमीत कमी मनासारखी बायको मिळू दे. तुम्ही पण ॲप डाउनलोड करा आणि फ्रीमध्ये रजिस्टर करा.
आणि हो, बायोडेटा व्हॉट्सअपवर सुद्धा पाठवू शकता. देशावरील व कोकणातील मराठा वधूवरांची एकच पसंती म्हणजे maratha laginsarai.com.
Maratha laginsarai.com.
Maratha Lagin Sarai वधूवर सूचक केंद्रात आपल्याला पाहायला मिळतील 96 कोळी मराठा समाजातील Pune, Mumbai, Satara, Sangli, Kolhapur, Raigad, Ratnagiri, Sindhudurg तसेच परदेशातील विश्वसनीय स्थळे. व्हॉट्सॲपवरही आपला बायोडेटा पाठवू शकता. विश्वासार्ह स्थळांसाठी सर्वांची पहिली पसंती सौ सुजाता कदम संचलित मराठा लगीन सराई वधूवर सूचक केंद्र, मुख्य ऑफिस, कळवा वेस्ट, ठाणे. संपर्क 9594928780 आणि 9821675567. 96 कोळी मराठा वधूवरांची एकमेव पसंती मराठा लगीन सराई.